आगामी लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्र काँग्रेस पक्षाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. त्यासाठी काँग्रेसने तीन सप्टेंबर ते तेरा सप्टेंबरपर्यंत जनसंवाद यात्रेची घोषणा केली आहे. त्यानुसार सिन्नर तालुक्यातही काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मनेगाव येथून या जनसंवाद यात्रेस सुरुवात केली आहे. यात भाजपा सरकारचा भ्रष्ट कारभार, महागाई, बेरोजगारी, शेतकरी प्रश्न आणि इतरही काही मुद्द्यावर रान उठवलं गेलं व सर्वसामान्यांना त्याची माहिती देण्यात आली. लोकशाही व संविधान वाचवण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाच्या वतीने तीन सप्टेंबर ते तेरा सप्टेंबरपर्यंत राज्यभरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी व पदाधिकारी यांनी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून घराघरात जाऊन दोन हजार चौदा साली जनतेला भरमसाठ खोटी आश्वासने देऊन नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात भाजपा सरकारने सत्ता स्थापन केली. मात्र हे सरकार आल्यापासून देशातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक क्षेत्र पूर्णपणे बिघडले आहे. भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानावर चालणे अपेक्षित असताना ते संविधान धाब्यावर बसवून मोदी सरकारचा मनमानी कारभार सुरू आहे. सर्व सरकारी यंत्रणेत सरकारचा हस्तक्षेप वाढलेला आहे. यातून निवडणूक आयोग व न्यायव्यवस्थाही सुटलेली नाही. देशात हिंदू मुस्लिम वाद निर्माण करून सातत्याने जातीय दंगली घडवून आणणे, त्यातून राजकीय पोळी भाजून घेणे, ईडी, सीबीआय, आयकर विभागाच्या माध्यमातून विरोधी पक्षांवर सूडबुद्धीने कारवाई करणे असले प्रकार केले जात आहे. देशात कायदा व सुव्यवस्थेचे धिंदवडे निघत असल्याने या संवाद यात्रेच्या माध्यमातून मोदी सरकार विरोधात काँग्रेसने कंबर कसली आहे. सिन्नर तालुक्यातही या जनसंवाद यात्रेची सुरुवात मनेगाव येथून करण्यात आली. या यात्रेत काँग्रेसचे विनायक सांगळे, मुजाहिद खतीब, बाळासाहेब गोरडे, दिनेश चोथवे, अशफाक शेख, नाशिक जिल्हा काँग्रेस सरचिटणीस सुनील सोनवणे, सोमनाथ बिडवे, चंद्रकांत डावरे, जाकीर शेख, डॉक्टर आनंद सानप, हनीत शेख, उदय जाधव, ज्येष्ठ काँग्रेस नेते सी डी भोजने, सोपानराव शिंदे, राम जाधव, भारत सोनवणे, के पी सोनवणे, प्रताप सोनवणे, रंगनाथ सोनवणे, नंदू साळवे यांसह गावातील ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
बरोबर आहे का बाबा? योग्य.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जोरात बोला.
आणि बरोबर आहे.
काँग्रेसचे अध्यक्ष बोलले.
घ्या ना, बोला. हे जे जे बोलले काय ते सांगितलं ना, ते योग्य आहे सर्व.
मित्रांनो, आज जे आपल्या गावामध्ये पाहुणे आलेले आहेत आणि काँग्रेस प्रेमी लोक, हा देश स्वतंत्र झाला तेव्हापासून नव्हे तर देश निर्माण झाला तेव्हापासून ही काँग्रेस आपल्या देशात आहे. सर्व जगावर राज्य करणारे ब्रिटिश आपल्याकडे येऊन गेले, त्यांना काँग्रेस संपुष्टात आणता आली नाही. आणि आज जी वेळ आलेली आहे आपल्यावर, महागाई आटोक्याच्या बाहेर गेली. ह्या तालुक्याचे अध्यक्ष विनायक भाऊ सांगळे यांनी सविस्तरपणे आपल्याला सांगितले आहे. ते मुद्दे आपण लक्षात घेतले असता आपल्याला असं कळेल की आता काँग्रेसची ह्या देशाला फार नितांत गरज आहे. दहा वर्षाच्या इतिहासामध्ये काय घडलं हे तुम्हाला सांगायला नको. पाचशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपयाला झालं, अशाच प्रकारची सर्व महागाई वाढली, त्यावर मी बोलणार नाही. पण ज्या ब्रिटिशांना काँग्रेस या देशातून कमी करता आली नाही, तो एक मनुष्य देशाचा पंतप्रधान म्हणतो काँग्रेस मुक्त भारत मी करणार आहे. हे कसं शक्य आहे? ज्याची पाळंमुळं वडासारख्या मुळ्यांसारखे, वडाच्या मुळ्यांसारखे आहेत. आणि अशा पद्धतीने ह्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने कर्नाटकामध्ये जो लोकांनी निकाल दिला त्याच धर्तीवर सगळीकडे निकाल येणार आहे. ह्या गोष्टींना घाबरून निरनिराळे जुमले करणे, राहुल गांधी पाययात्रा करतात, लोकांना एकत्र करतात, भारत जोडो अभियान राबवतात, इंडियासारखं संयोजन करतात, अनेक पक्ष एकत्र येतात, हे सगळं डोईजड झालं. आणि जेव्हापासून ते आले त्यांनी ईडीचे कायदे, निरनिराळे सीबीआयचे कायदे, तुमच्या पक्षाच्या लोकांवर त्या कायद्याचा तुम्ही उपयोग का करत नाही? फक्त जे तुम्हाला राजकारणामध्ये नको आहे किंवा तुमच्याकडे ते येत नाही, मग त्यांनी काय काम केलं? राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, अनेक पक्ष फोडले. हे काम त्यांनी मोठ्या चतुराईने केलं आणि आम्ही महाराष्ट्रीयन लोक त्यात फसलो.
या दोन हजार चौदा सालापासून राज्यात आणि देशात मध्यंतरीचा एक वर्षाचा कालावधी जर सोडला तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये या भारतीय जनता पार्टी पक्षाचं सरकार, जे सरकार मोदी साहेबांनी स्थापन केलं ते सरकार स्थापन करताना त्यांना जे मोदी साहेबांनी जनतेला ज्या आशा आकांक्षा किंवा नको त्या गोष्टींचं आश्वासनं देऊन लोकांना खूप मोठ्या प्रमाणात अपेक्षित ठेवून सत्ता मिळवली. परंतु ह्या सत्ता मिळवल्यानंतर लोकांना ज्या काही त्यांनी कमिटमेंट केलेल्या होत्या, ज्या काही त्यांनी आश्वासनं दिली होती, त्याच्यातली आश्वासनं तर पूर्ण तर करता आलीच नाहीच नाही, परंतु या संपूर्ण देशातील जनतेचा एक मोठ्या प्रमाणात विश्वासघात केला. या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये केंद्र सरकारने जे जे लोकांच्या वरती अन्याय अत्याचार केले, मग त्यामध्ये प्रामुख्याने जर बोलायला गेलं तर मोदी सरकारच्या काळामध्ये प्रचंड महागाई वाढली. ज्या महागाई कमी करतो हे आश्वासन देऊन मोदी सरकार सत्तेत आलं, त्या मोदी सरकारला कुठल्याही प्रकारची महागाई आटोक्यात करता आली नाही. महागाई म्हणजे काय, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, एल पी जी सिलेंडरचे भाव वाढले, शेतीचे सगळ्या प्रकारचे डाळी, जीवनावश्यक वस्तू सगळ्या गगनभिंडाला गेल्या.
गगनात मा म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये महागाई ही वाढत गेली.
आज मनेगावमध्ये आम्ही आलेलो आहोत. या काँग्रेस पक्षाने आजपर्यंतची जी वाटचाल केली त्याच्यावर ताशेरे ओढत हे बी जे पी सरकार, नवे नवे मोदी सरकार हे आपल्या केंद्रामध्ये सत्तेत जाऊन बसलं, ज्यांनी सत्ता हस्तगत करण्यासाठी फक्त लोकांपुढे एकच प्रश्न मांडला की या काँग्रेस पक्षाने गेल्या सत्तर वर्षामध्ये काय केलं, आणि आपण सगळे भोळे भाबडे लोक आपण त्यांच्या त्या मोहजाळात पडलो आणि खरोखर काँग्रेस पक्षाने सत्तर वर्षात काय केलं हा प्रश्न आपण विचारायला सुरुवात सुरुवात केली. मित्रांनो, ज्यावेळेस ब्रिटिशांनी हा देश सोडला त्यावेळेस अक्षरशः आपल्या देशामध्ये सुईसुद्धा बनत नव्हती, कसली इंडस्ट्री नव्हती. आपल्याला अतिशय म्हणजे पोटापाण्याचा सुद्धा प्रश्न सुटेल अशी शेतीसुद्धा आपली अस्तित्वात नव्हती किंवा अन्नधान्य आपल्याकडे पिकत नव्हते. मोठमोठाले रस्ते तर सोडाच, पण फॅक्टऱ्या नव्हत्या, काहीच नव्हतं. अशा परिस्थितीत हा देश ब्रिटिशांनी आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडितला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे सोपवला, महात्मा गांधींकडे सोपवला आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने वाटचाल सुरू झाली. या देशाची भूक भागवण्यासाठी अक्षरशः काँग्रेसच्या नेत्यांना परदेशात जाऊन अन्नधान्य त्यावेळेस आणावं लागत असे, तेवढीसुद्धा कुवत आपली नव्हती. आणि आज आपण प्रश्न विचारतोय की सत्तर वर्षात काय केलं. मित्रांनो, काँग्रेसने सत्तर वर्षामध्ये, गेल्या सत्तर वर्षामध्ये आपल्याला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवलं, हरित क्रांती आणली, लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला आणि तिथून पुढे आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालो. त्याचप्रमाणे मोठमोठाले उद्योग या देशामध्ये सुरू झाले, ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मार्गदर्शनाने सुरू झाले. आणि आपण खुशाल बी जे पी सरकारच्या आणि मोदी सरकारच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची खिल्ली उडवत येतो, हे काय बरोबर नाही. मोठमोठाले हॉस्पिटल्स जेणेकरून आपल्या आरोग्याच्या सुविधा त्या पूर्ण करतील असे सगळे दवाखाने इथे आपल्या देशामध्ये त्यांनी चालू केले. शिक्षणाची सोय त्यावेळेस नव्हती, शिक्षणाची पायाभरणी, मोठमोठाले डॉक्टर्स इंजिनियर्स त्यानंतर तयार झाले. ही कोणाची देणगी आहे? तर काँग्रेस पक्षानेच आपल्याला सर्व हे स्वयंपूर्ण करून दिलेलं आहे.
कारण दिल्लीमध्ये आपली ही जी लाईट आहे, दिल्लीमध्ये ही लाईट अडीच रुपये प्रति युनिट आहे, हरियाणामध्ये अडीच रुपये प्रति युनिट आहे, हिमाचलमध्ये दोन रुपये पंच्याहत्तर पैसे युनिट आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सात रुपये युनिट आहे भोजने साहेब. म्हणजे आपल्या महाराष्ट्राला लाईट ही काय सोन्याच्या तारीमधून येते का?
म्हणजे किती चुत्या बनवायचं काम चाललं आहे आणि वरून म्हणतात का काँग्रेसनं पन्नास वर्षात काय केलं आणि सत्तर वर्षात काय केलं. काँग्रेसनं जर ह्या गावोगावी जे धरणं नसते बांधले, रस्ते नसते केले, या आयत्या आपण ते जुन्या लोकांची जी म्हण आहे आयत्या पिठावर रेगुट्या, तशी या बी जे पी सरकारनं आयत्या पिठावर रेगुट्या ओढू ओढू शेतकऱ्याचं पुरं वाटोळं केलं आहे. टमाट्याचे भाव तीन हजार गेले होते, टमाट्याचे भाव तीन हजार गेले, नंतर लागले बॉम्बलायला, पुन्हा टमाट्याचे भाव दोनशे रुपये आले. टमाट्याच्या जाण्यायेण्याचा जो खर्च आहे तोही फिटत नाही. शेतकऱ्याच्याबद्दल कुठलाही धड निर्णय पण नाही, फक्त येऊन जाऊन बोंबलायचं का सत्तर वर्षात काँग्रेसनं काय केलं, सत्तर वर्षात काँग्रेसनं काय केलं. सत्तर वर्षात जर काँग्रेसनं काय नसतं केलं ते तुमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक आज जो काँग्रेसची जी परंपरा आहे सत्तर वर्षापूर्वीचीच, का ज्येष्ठ नागरिकांना जो मानधन जे मा आपण जे काय ज्या सवलती हे काँग्रेस पक्षाने तयार केलेलं आहे. हे फक्त आता हे बोलतात सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, बोलायसाठी भरपूर आहे पण वेळ थोडा आहे. तर येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व मित्रपक्षाचे उमेदवार आम्ही उभे करू.